नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अवघ्या अर्ध्या तासात पाच एकर ऊस जळून खाक, शेतकऱ्यांचे दहा लाखांपेक्षा अधिक रुपयांचे नुकसान. लोणी काळभोर येथील रायवाडी परिसरात तोडणीला आलेला पाच एकरापेक्षा अधिक क्षेत्रातील ऊसाला आग लागल्याची घटना घडली असल्याने यामध्ये सहा शेतकऱ्यांचे दहा लाखांपेक्षा अधिक रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर घटना मंगळवार डिसेंबर तेवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. यामध्ये अशोक गेनबा गोते, गोविंद गोते, प्रभाकर अबू काळभोर, दत्तात्रय आबू काळभोर, भगवान लक्ष्मण काळभोर व सचिन भगवान काळभोर यांचे नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास डोळ्यांदेखत जळून खाक झाल्याने सर्वजण हवालदिल झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील गट क्रमांक चारशे ब्याण्णव व चारशे त्र्याण्णव मध्ये सदर शेती आहे. या शेतात ऊसाची लागवड करण्यात आली होती. सोमवारपासून ऊसाची तोड करण्यासाठी ऊसतोड कामगार आले होते व एक ट्रॅक्टर ऊस सुद्धा गेला होता. काही नागरिकांना सुरुवातीला अशोक गोते यांच्या ऊसाला आग लागल्याचे पाहिले. त्यानंतर ती आग शेजारील शेतकऱ्यांच्या ऊसाला लागली. बघता बघता पाच एकरहून अधिक ऊस अर्ध्या तासाच्या आत जाळून खाक झाला. ऊसतोड कामगाराने सिगारेट अथवा बीडी पिल्यानंतर राहिलेला तुकडा टाकल्यामुळे आग लागल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी लवकरच याबाबत लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार देणार आहेत. या घटनेत सहा शेतकऱ्यांचा तोडणीला आलेला पाच एकर ऊस जळून खाक झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे दहा लाखांहून अधिक रुपयांचे नुकसान झाले आहे. प्रशासनाने त्वरित पंचनामे करून आर्थिक मदत करावी, तर पोलीस प्रशासनाने आग लावणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, अशी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.